आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. दुपारचे दोन वाजलेत आणि या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे mansukh hiren आत्महत्या आणि हत्या प्रकरणात एन्काउंटर स्पेशालिस्ट pradeep sharma यांच्या घरावर एनआयएनं छापा टाकला आणि या प्रकरणात एक मोठी बातमी हाती आली आहे, ती म्हणजे pradeep sharma यांना एनआयएनं अटक केली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, आज सकाळी pradeep sharma याला एनआयएच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलं होतं. भल्या सकाळी एनआयएचे अधिकारी pradeep sharma याच्या अंबोली इथल्या घरी पोहोचले होते. बराच वेळ घराची झडती घेतल्यानंतर काही महत्त्वपूर्ण कागदपत्र आणि काही गोष्टी एनआयएच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतल्या. आणि आत्ताची या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, प्रदीप शर्माला एनआयएनं mansukh hiren मृत्यू प्रकरणात अटक केली. ज्यांनी आत्ताच टीव्ही लावलाय त्यांच्याकरता पुन्हा एकदा, आज भल्या सकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान एनआयएचं पथक पोलिसांच्या मोठ्या ताफ्यासह pradeep sharma यांच्या मुंबईतल्या आंबोली या परिसरातल्या घरी गेलं. हीच ती इमारत आहे जिथे सहाव्या मजल्यावर pradeep sharma यांचं घर आहे. pradeep sharma यांच्या घराची झाडाझडती घेण्यात आली. दरम्यान सूत्रांचं असं म्हणणं आहे की pradeep sharma यांना आधीच एनआयएनं अन्यत्र नेलं आहे. काही जणांचं म्हणणं आहे की pradeep sharma हे लोणावळ्याला आहेत, पण तर काही जणांचं म्हणणं आहे pradeep sharma याला आधीच एनआयएच्या मुख्यालयात आणण्यात आलेला आहे. पण याची अधिकृत पुष्टी, याची अधिकृत माहिती की pradeep sharma सध्या कुठे आहे हे कोणीच अधिकृतपणे सांगितलेलं नाही. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, आज सकाळी एनआयएची टीम पोहोचली होती तेव्हाच वाटत होतं अटक होणार, आता अखेर अटक झाली आहे.
मिलिंदजी, एन आयचे जे अधिकारी आहेत त्यांनी नाव न घेण्याच्या अटीवर ही माहिती शेअर केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं या सगळ्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासून pradeep sharma यांचं नाव येत होतं, या अनुषंगे सगळे तपास आणि पुरावे गोळा करण्याचे काम सुरू होतं. जसं आपल्याला माहिती आहे की सुनील माने नावाचे एका अधिकाऱ्याला देखील अटक झालेली आहे. त्यांचं आणि pradeep sharma या दोघांचं नाव एकाच वेळी जोडलं गेलं होतं या प्रकरणाशी. सुनील मानेंना अटक होऊन जवळपास एक महिना उलटलेला आहे. pradeep sharma यांची जवळपास तीन वेळा एन आयनं चौकशी केली आणि या चौकशीनंतर बराच काळ लोटला. त्यानंतर या गुरुवारी संतोष अ, शेलार आणि आनंद जाधव नावाच्या दोन व्यक्तींना एन आयनं अटक केली आणि ह्या दोघांच्या चौकशीमध्ये जी माहिती आली आहे त्या माहितीच्या अनुषंगे सगळं क्रॉस चेक करून काही गोष्टी ज्या आहेत, काही पुरावे जे आहेत ते एन आयच्या हाती लागल्यानंतर एन आयच्या अधिकाऱ्यांनी pradeep sharma यांना अटक केलेली आहे असं एन आयच्या सूत्रांनी माहिती दिलेली आहे. अधिकृतपणे अजून, अ, pradeep sharma यांच्या अटकेबाबत एन आयने कोणतंही वृत्त जारी केलेलं नाही आहे, पण सूत्रांच्या माहितीनुसार pradeep sharma यांना अटक करण्यात आलेली आहे. आता यामध्ये, अ, प्राथमिकरित्या सांगितलं जात आहे की pradeep sharma यांना जी अटक झालेली आहे ती mansukh hiren या हत्या प्रकरणात झालेली आहे. कारण का सुरुवातीला ज्यावेळी pradeep sharma यांना चौकशीला बोलवलं होतं त्यावेळी फक्त कारमायकल रोडवरती ज्या स्फोटकांनी भरलेली स्कॉर्पिओ गाडी होती त्यातल्या जिलेटिनच्या कांड्यांशी, अ, pradeep sharma यांचा संबंध सांगितला जात होता, पण त्या चौकशीमध्ये काही आढळलं नाही किंवा एन आयच्या हाती ठोस पुरावे लागले नाही आणि याचमुळे, अ, त्यावेळी pradeep sharma यांना अटक झाली नसावी असं सांगितलं जात आहे. पण हा सगळा प्रकार, ह्-, कारमायकल रोडवरचा जो, अ, स्फोटकांनी भरलेल्या गाडीचा जो प्र-, तपास होता तो तपास, अ, काही अंशी आता थांबलेला आहे. त्यामध्ये एन आयला बरंच यश मिळालेलं आहे आणि त्यानंतर याच प्रकरणाशी संबंधित mansukh hiren याची हत्या करण्यात आली होती आणि या प्रकरणी एन आयनं पुन्हा तपास सुरू केला होता. त्याच अनुषंगे विनायक शिंदे, नरेश गौर या दोघांना अटक केली होती. ते दोघंही सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. तर, अ, पुढे जाऊन, अ, सुनील माने यांना अटक केली होती आणि नुकतीच गुरुवारी संतोष शेलार आणि आनंद जाधव या दोन व्यक्तींना अटक केलेली आहे. हे दोघंही लातूरचे आहेत असं सांगितलं जातंय. त्यामुळे कुठेतरी या सगळ्या गोष्टीचं कनेक्शन जे आहे ती की, अ, ज्या पद्धतीनं हा सगळा प्लान रचना, अ, रचला गेला होता त्या रचनेमध्ये कारमायकल रोड असेल किंवा मनसुख हत्या प्रकरण असेल, या दोन्ही प्रकरणामध्ये कुठे ना कुठेतरी pradeep sharma यांची लिंक आहे हे वारंवार समोर येत होतं. एन आयच्या अधिकाऱ्यांनी प्राथमिक माहिती दिली त्यानुसार mansukh hiren या हत्या प्रकरणामध्ये काही लॉजिस्टिक सपो-, काही लॉजिस्टिक सपोर्ट आहे किंवा इतर गोष्टी आहेत त्यामध्ये pradeep sharma यांचा सहभाग आढळलेला आहे आणि त्या अनुषंगे क्रॉस चेक करण्याकरता त्यांची चौकशी केली गेली.
अजित, मी तुला थोडंसं थांबवतो.
काही पुरावे
आत्ता तू सांगतोयस, माहिती देतोयस, त्यासोबत टीव्ही स्क्रीनवर आपण लाईव्ह दृश्य दाखवतो. यामध्ये जी सगळ्यात पुढे गाडी आहे त्याच गाडीमध्ये pradeep sharma यांना बसवण्यात आलेलं आहे आणि याच गाडीमधून pradeep sharma यांना आता न्यायालयात नेलं जाईल. बरोबर मधली जी पोलिसांची गाडी आहे त्या गाडीमध्ये pradeep sharma यांना एन आय एच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलंय. अजित, तू राहाच आपल्यासोबत, सुस्मिता बदाणे आपल्यासोबत आहेत. सुस्मिता, pradeep sharma याला कुठे घेऊन चाललेत?
खरं तर आज सकाळपासून त्यांच्या घराची जे छापे टाकण्यात आले होते त्याच्यानंतर त्यांना एन आय कार्यालयात आणलं आहे का किंवा त्यांना अटक झाली की नाही याबाबत अनेक गोष्टी समोर येत होत्या. परंतु आता मिळालेल्या माहितीनुसार त्यांना कोर्टाच्या दिशेने नेण्यात जात आहे आणि सध्या ते मरीन ड्राईव्ह या जो व्ही I P road आहे तिथून आपल्याला त्यांची वाहनं जी आहेत ती थेट कोर्टाच्या दिशेने पोलिसांच्या गाड्या ज्या आहेत त्या एन I एच्या कार्यालयात निघाल्या आहेत. आज सकाळी जेव्हा ही कारवाई करण्यात आली, घरावरती छापे सकाळी सहा वाजता टाकण्यात आले, तेव्हा विक्रम खलाटे सुद्धा एन I एचे प्रमुख आहेत, ते सुद्धा यावेळेला तिथेच उपस्थित होते. त्यांनी सगळ्यात पहिली भूमिका याच्यामध्ये घेतली होती की काही पुरावे मिळतात का नाही याचा शोध घेण्याची सगळी जी तयारी होती ती दाखवण्यात आलेली होती, सगळा शोध घेण्यात आला. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकूणच स्फोटक प्रकरण असेल, मनसुख हिरेन हत्या असेल, या सगळ्यामध्ये वाझेंवरती जितका मोठा आरोप करण्यात आला होता तर वाझेंना कुठेतरी काही माहिती देण्याचं काम, त्यामध्ये pradeep sharma यांची काही इन्व्हॉल्वमेंट आहे का हे पाहण्याचं काम वारंवार करण्यात येत होतं. अकरा तारखेला ज्या दोन अटक झाल्या, संतोष आणि आनंद या दोन व्यक्तींच्या, त्यांच्या अटकेनंतर pradeep sharma यांच्या अडचणींमध्ये वाढ झाली. त्याच काळात काही व्हायरल फोटोज सुद्धा आपल्याला संतोष सोबतचे प्रदीप शर्मांचे झालेले पाहायला मिळाले आणि आताच्या माहितीनुसार ही एन I एच्या अटकेमध्ये pradeep sharma आहेत. एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून त्यांचं काम मुंबई दलामध्ये आपण बघितलेलं आहे. एकशे तेराहून अधिक गँगस्टर्सला त्यांनी एन्काउंटर केलेलं आहे.
बर बर सुस्मिता, तू राहाच आपल्यासोबत.
परंतु
ही लाईव्ह दृश्य आपण तुझ्या कॅमेऱ्यातनं पाहतो आहोत. pradeep sharma यांना घेऊन जात आहेत किला कोर्टाकडे. बहुधा आता हा सगळ्या गाड्यांचा काफिला जाईल. धनंजय वंजारी सर आपल्यासोबत आहेत, माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी. वंजारी सर, काय प्रमुख गुन्हे दाखल केले जाऊ शकतात, काय कलमांच्या अंतर्गत कारवाई किंवा अटक दाखवली जाऊ शकते pradeep sharma यांची?
बेसिकली ते याच्यामध्ये ज्या कलमात मुख्य गुन्हा तपास झालेला आहे आणि एन I एक इन्व्हेस्टिगेशन करत आहे, तो एक्सप्लोजिव्ह ऍक्ट मधली कलम आहे की स्फोटकं बाळगणं आणि स्फोटकं गैरमार्गाने वापरण्याचा प्रयत्न करणं.
हम्म हम्म
त्याशिवाय तीनशे दोन I P C मर्डरचं जे मनसुख हिरेनच्या हत्येचं कलम आहे तेही कलम याच्यामध्ये आहे. आता याच्यामध्ये क्रिमिनल कॉन्स्पिरसी एकशे वीस ब I P C हे फार स्ट्रॉंग कलम याच्यामध्ये लावल्या गेलेलं आहे. जेव्हा काझी म्हणा किंवा माने जे पोलीस अधिकारी वझेंबरोबर त्याचे सहकारी म्हणून अटक झाले त्यावेळी ही कॉन्स्पिरसी झालेली आहे आणि कॉन्स्पिरसी हे कलम अनेकांना फार महाग पडणारं कलम आहे.
हो हो
म्हणजे याच्यामध्ये आता परमबीर सिंग सामील होतात की काय अशी सुद्धा भीती निर्माण झालेली आहे, कारण वझे हा अगदी पुराव्यानिशी फक्त आणि फक्त परमबीर सिंगांनाच रिपोर्ट करत होता आणि काय सूचना आहे त्या त्यांच्याकडूनच घेत होता. तर परमबीर सिंगापासून हे सगळं प्रकरण लपून कसं राहू शकतं असा जर एक तर्क केला तर एकशे वीस ब मध्ये क्रिमिनल कॉन्स्पिरसीमध्ये उद्या एन I त्यांच्या सकट इतरही काही अजून असतील इन्व्हॉल्ड, त्यांना अटक करू शकेल.
बर बर
कलमाच्या हिशोबाने बघितलं तर ही केस फार स्ट्रॉंग आहे.
बर
पण त्याही पेक्षा दोन महत्वाचे मुद्दे मला सांगायचे वाटतात. एक सगळ्यात पहिला असा की ज्या पद्धतीनं गुन्हेगारी कारवायांमध्ये युनिफॉर्मधारी पोलीस अधिकारी वापरले गेले आणि दुसरं जो कोण असा आहे की ज्यांनी ह्या अधिकाऱ्यांना वापरलं किंवा त्यांच्या बरहुकूम या अधिकाऱ्यांनी सगळी कामं केली, त्याची फायनली अटक होणं हे अत्यंत महत्वाचं आहे.
हो. काम केलं. हो. बर बर वंजारी सर, तुम्ही राहाच आपल्यासोबत. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अजित मांढरे सुद्धा जोडले गेलेत. अजित, अतिशय कठोर कलम वंजारी सरांनी उल्लेख केला, ही सगळी जर का कलमं लागली तर pradeep sharma हे लवकर बाहेर पडणं अशक्य दिसत आहे.
मिलिंदजी, आत्ताच एक माहिती आली आहे, त्यानुसार मी तुम्हाला एक न नवीन अपडेट सांगतो की जी माहिती दिली आहे सूत्रांनी त्यानुसार पुरावे नष्ट करणे ह्या अनुषंगे म्हणजे यात pradeep sharma यांचा जास्त सहभाग असावा अशी शक्यता जी आहे ह्या कलमांतर्गत pradeep sharma यांच्यावरती गुन्हा दाखल झाला असावा असं एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण मुळात नेमकं कुठल्या कुठल्या याच्यामध्ये कलमांतर्गत pradeep sharma यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत हे अजून स्पष्ट नाही आहे. पण ही गोष्ट आता एक स्पष्ट झालेली आहे की पुरावे नष्ट करणे आणि पुराव्यामध्ये नष्ट करण्यामध्ये मदत करणे अशा जे महत्त्वाची कलमं आहेत किंवा महत्त्वाचे मुद्दे जे आहेत या मुद्द्यांवरती pradeep sharma यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच अनुषंगिक त्यांना अटक करण्यात आलेली आहे असं जे एन I एचे अधिकारी आहेत त्यांचं म्हणणं आहे. पण शेवटी मुद्दा तोच आहे की अधिकृतपणे अजूनही ह्या सगळ्या गोष्टींना कुठेही दुजोरा दिला गेलेला नाही आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती नेमकं pradeep sharma यांना फक्त पुरावे नष्ट करणे किंवा पुरावा नष्ट करण्यासाठी मदत करणे याच उपर त्यानंतर प pradeep sharma जे आहेत त्यांचा म्हणजे जे जिलेटिनच्या कांड्या आणण्यामध्ये सहभाग आहे, म्हणजे कारमायकल रोड जो स्फोटक प्रकरण तिथे सहभाग आहे का, मनसुखच्या हत्येमध्ये सहभाग आहे का, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एन I लवकरच स्पष्ट करेल.
मदत करणे
पण वंजारी सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं ही सर्व कलमं जी आहेत ती आतापर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये अटक झालेली आहेत, त्या सर्वांवरती लावण्यात आलेली आहेत.
त्यांना लावण्यात आले. बर बर
फक्त आता pradeep sharma यांच्या या यांची जी अटक आहे त्यामध्ये त्यांना कारमायकल रोड ह्या प्रकरणात देखील त्यांना सहभाग करण्यात आलेला आहे किंवा त्यांचा त्या ठिकाणी गुन्हेगार म्हणून नोंद केली गेलेली आहे किंवा या फक्त mansukh hiren हत्या हत्या प्रकरणामध्ये लॉजिस्टिक सपोर्ट.
बर आपल्या आपल्याला थोड्याच वेळात ते कळेल. अजित, तुझ्याकडनं आपण अधिक माहिती घेऊयात. वंजारी सर, जर का कॉन्स्परन्सी यात निश्चितपणे आहे असं जर का त्यांनी म्हटलं आणि ती कलमं लावली तर कॉन्स्परन्सीमध्ये अन्यही अनेक काही मोठी कलमं लागू शकतात?
वंजारी सरांशी आपला संपर्क तुटलाय. सुस्मिता, आता ह्या गाड्या कुठपर्यंत पोहोचलेत?
सध्या या गाड्या मरीन ड्राईव्हच्याही पुढे निघाल्या आहेत. एअर इंडियाच्या जवळ या गाड्या येऊन पोहोचलेल्या आहेत. कोर्टाच्या दिशेनं एन I एचा सगळा ताफा जो आहे तो जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. आज सकाळपासूनच प्रवीण pradeep sharma यांना अटक होईल याबद्दल शंका व्यक्त करण्यात येत होती आणि तशाच पद्धतीच्या हालचाली झाल्या आणि आता कोर्टामध्ये त्यांना पेश केलं जाणार आहे. कोर्ट या सगळ्या संबंध प्रकरणाची शहानिशा करेल आणि एन I एकडनं सुद्धा बाजू मांडण्यात येईल. त्यामुळे फार महत्त्वाच्या घडामोडी आत्ताच्या क्षणाला या संपूर्ण मनसुख हिरेन हत्या प्रकरण प्रकरण असेल किंवा स्फोटक प्रकरण असेल याच्यामध्ये एक महत्त्वाची डेव्हलपमेंट झाल्याचं आपल्याला खऱ्या अर्थानं या बाबतीत म्हणावं लागेल.
बर बर
कॉन्स्पिरसी चा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, तोच या प्रकरणामध्ये pradeep sharma यांच्या भोवती जखडला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय आणि वाझेंबरोबर इतर अनेक जे पोलीस अधिकारी सामील होते, रियाज काझी असेल, विनायक शिंदे, त्याच वेळेला pradeep sharma यांच्यावरती सुद्धा संशयाची सोयी होती.
बर बर
साधारणपणे यापूर्वी सुद्धा दोनदा त्यांची चौकशी करण्यात आलेली होती आणि आता त्यांना कोर्टाच्या दिशेने नेत आहे.
हो हो सुस्मिता सुस्मिता, कोर्टाच्या दिशेने आपण ही दृश्य पाहतो, ही लाईव्ह दृश्य आपण सतत पाहणार आहोत फक्त न्यूज एटीन लोकमत कर लोकमतवर. एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमतवर. आपल्यासोबत आपले आणखीनही काही प्रतिनिधी जोडले जात आहेत पुढच्या काही क्षणात, पण अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित, जर का कॉन्स्पिरसीसारखं कलम लागलं तर अशा कलमातून बाहेर पडणं हे अवघड असतं. pradeep sharma यांना नेमकं कुठल्या कोर्टात सादर केलं जाईल आणि आजच कस्टडी लगेचच घेतली जाईल?
मिलिंदजी, pradeep sharma यांना मुंबईतल्या मुंबई सत्र न्यायालय जे आहे त्याच्यामध्ये विशेष एन I A न्यायालय आहे त्या ठिकाणी हजर केलं जाईल. तिथं एन I एकडे जे पुरावे आहेत किंवा एन I एकडे ज्या गोष्टी प्राथमिक तपासामध्ये त्यांना समोर आलेल्या आहेत या गोष्टींचा नुसार त्यांचा सगळा एक रिपोर्ट आणि एक अहवाल तयार करून तो न्यायालयाला सबमिट केला जाईल आणि त्याच अनुषंगे pradeep sharma यांची जास्तीत जास्त पोलीस कोठडी एन I एकडून मागितली जाईल. एन I A विशेष न्यायालयामध्ये प्रदीप pradeep sharma यांना त्या ठिकाणी हजर केलं जाईल. हे सगळं असताना गुन्हेगारी कट रचणे आणि त्याचबरोबरीनं एक्सप्लोजिव्ह ॲक्ट जर आपण पाहिलं तर एन I एनं कारमायकल रोड स्फोटकांनी भरलेल्या गाडी प्रकरणी अतिशय कठोर अशी कलमं लावलेली आहेत. ह्या कलमांतर्गत जर एखाद्या व्यक्तीला अटक झाली तर फार शक्यता कमी आहे की लवकरात लवकर ही व्यक्ती जेलच्या बाहेर येईल आणि त्याचबरोबरीनं जर सिद्ध झालं की त्या व्यक्तीचा सहभाग या सगळ्या प्रकरणामध्ये होता आणि तो जो व्यक्ती दोषी ठरला तर नक्कीच खूप कठोर शिक्षा या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांना होताना दिसेल.
बर अजित, जर का कॉन्स्परसी असेल तर याच्यात mumbai police ॲक्ट आणि महाराष्ट्र पोलीस ॲक्टची जी अतिरिक्त कलमं आहेत, मग अगदी त्याच्यात सामूहिक गुन्हेगारीच्या करता गेल्या काही काळापासून थोडंसं वादातही सापडलेलं, म्हणजे मोकासारखं कलम सुद्धा लावलं जाऊ शकतं?
जर आपण पाहिलं तर कार मोकासारखं कलम लावण्यामध्ये, कारण का जर आपण पाहिलं तर ह्या प्रकरणात काही असे आरोपी जे आहेत जे रिपीट ऑफेंडर अस असावेत, पण हे सगळे पोलीस अधिकारी आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, यांच्यावरती याआधी गुन्हे दाखल झालेले आहेत, पण त्यातून ते निर्दोष सुटलेले आहेत.
हम्म हम्म
यामुळे यांच्यावरती मोकासारखी कारवाई होईल का ही जरा शक्यता फार कमी वाटते. पण जर आपण सगळ्या या गोष्टीत पाहिलं तर मोकापेक्षाही गंभीर कलमं जी आहे ती एन I एच्या अधिकारामध्ये येतात आणि एन I या सगळ्या कलमांचा वापर करून नक्कीच त्यामध्ये जर जे दोषी असतील त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी याकरता ती कलमं देखील त्याच्यामध्ये समाविष्ट करतील. मोका अंतर्गत जर कारवाई करायचा विचार झाला तर एम सी ओ सी हा सगळा ॲक्ट आहे, पण त्याहीपेक्षा गंभीर कलमं जी आहेत ती एन आयकडे आहेत.
बर,
त्यामुळे ह्या प्रकरणामध्ये आता एन I नेमके काय काय कलमं दाखल करते, कारण का आता जवळपास सात जणांना या सगळ्या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
अटक झालेली आहे. बर,
आणि जो एक किनपिन म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये म्हटला जातोय की एक मुख्य मुद्दा जो म्हटला जातोय तो म्हणजे कारमायकल रोडवर स्फोटकांनी भरलेली गाडी पार्क करणं, त्यानंतर मनसुखची हत्या करणं, त्याचबरोबरीनं अशी दोन लोकं आहेत ज्यांचा एन्काउंटर करण्याकरता गाड्या ज्या आहेत त्या कुठल्या तरी एका भागाहून चोरून आणणार होत्या. इको गाडी चोरून आणली होती आणि त्या गाडीतून नंतर जी दोघं आली होती, असं सांगितलं होतं की आत्ता जे नुकती दोघं पकडलेली आहेत त्यांचाच एन्काउंटर केला जाणार होता आणि त्याकरता इको गाडी जी आहे ती चोरण्यात आली होती आणि असं दाखवण्यात येणार होतं की हे दोन जे आहेत ते दहशतवादी होते किंवा यांनी काही व्यक्तिगत कारणा कारणास्तव ती गाडी तिथे पार्क केली होती, त्यामध्ये स्फोटकं भरली होती, असा एक वेगळा बनाव तयार केला जाणार होता आणि नंतर त्यांचा एन्काउंटर केला जाणार होता. पण आता नेमकं जो संतोष शेलार आहे, त्याचबरोबरीनं आनंद जाधव आहे यांचा आणि pradeep sharma, sachin vaze, विनायक शिंदे, नरेश गौर, सुनील माने अशा या अधिकाऱ्यांचा नेमका यांच्याशी काय संबंध आहे आणि ह्या दोघांचा यामध्ये काय रोल आहे?
हो. पण मग पण मग अजित, ज्याचा ज्याचा उल्लेख किंवा ज्याची शक्यता माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी धनंजय वंजारी यांनी काही क्षणांपूर्वी आपल्याशी फोनवरून बोलताना व्यक्त केला होता, तर याची याचे या सगळ्या प्रकरणाचे धागे आणखीन पुढपर्यंत किंवा आणखीन वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत जाऊ शकतात?
जर
त्याही दृष्टीने एन I A पुढच्या काही काळात तपासाची हालचाल करू शकतं?
अगदी बरोबर आहे, वंजारी सरांनी जे मुद्दे मांडले ते मुद्दे त्यांनी स्पष्ट देखील केले आणि त्यांनी काही नावं घेतली देखील घेतली, पण शेवटी पुढे तपासाचा भाग आहे, त्या तपासामध्ये समोर आल्यानंतरच या गोष्टी स्पष्ट होतील. पण जर आपण sachin vaze असेल, सुनील माने असेल, त्यानंतर pradeep sharma असेल, ह्या सर्वांच्या ॲक्टिव्हिटीज पाहिल्या, आत्तापर्यंत त्यांची कारकीर्द पाहिली, तर त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी होते ते शेवटपर्यंत त्यांचे वरिष्ठ अधिकारी होते आणि ते त्यांना नक्की सांगत असावे असा आरोप वंजारी सरांनी देखील केला किंवा वंजारी सरांनी तसं म्हटलं देखील. त्यामुळे जर ह्या सगळ्या लोकांचा रोल एस्टॅब्लिश या सगळ्या प्रकरणामध्ये होत असेल तर साहजिकच वरिष्ठांना याची माहिती नसावी असं होणार नाही आणि त्यामुळे एन I A आता ह्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का किंवा कशा पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण एन I A हाताळेल हे पाहावं लागेल. पण नक्कीच जी माहिती आहे किंवा जो तपास पुढे सरकतोय, ज्यामध्ये एक एक अटक होत आहेत, या अनुषंगे फक्त एक वरिष्ठ अधिकारी नाही तर राज्यातील एक मोठा नेता देखील याच्यामध्ये फसण्याची शक्यता आहे किंवा त्याचा सहभाग जो याच्यामध्ये आढळण्याची शक्यता आहे.
हो
या सगळ्या पार्श्वभूमीवरती या सगळ्या गोष्टींमधून फक्त एक गुन्हेगारी अँगलने नाही तर राजकीय अँगलने देखील हे प्रकरण फार महत्त्वाचं आहे, ज्याच्यामुळे येत्या काळामध्ये जर तशी कारवाई झाली, जी नावं समोर त्या जी तपासामध्ये समोर आलेली आहेत ही सगळी वरवरची माहिती आहे, फक्त तपासामध्ये समोर आलेली आहे, एन I एने अधिकृत दुजोरा दिलेला नाही आहे.
हो
पण जर एन I एने या सगळ्या गोष्टींवरती अंमल केला आणि तसं जर पुढे म्हटलं तर नक्कीच राजकीय वादंग देखील किंवा राजकीय वादळ देखील महाराष्ट्र राज्यात येऊ शकतं. आणि याच अनुषंगे एन I एची आता जी कारवाई आहे ती काय पुढे असेल ते महत्त्वाचं आहे.
ती फार महत्त्वाची असेल.
एक एक करून या सर्व लोकांना अटक.
अजित, साधारण एन I एचे वरिष्ठ अधिकारी पत्रकार परिषद घेत नाहीत.